चला आज आपण वांग्याची भाजी बनवूया. मी इथे वांगी घेतली मस्त छान अशी धुवून. चला आता वांगी आपण कट करू. किडलेले वगैरे वांगे असू शकतात. छान व्यवस्थित वांगे बघून आता कट करू आपण. छान अशा छोट्या छोट्या फोडी करायच्या वांग्याच्या. वांगे मी इथं कट करून घेत आहे छोटे छोटे. छान आपण अशी मस्त वांग्याची भाजी रस्सादार आपण झणझणीत अशी वांग्याची भाजी आज बनवूया. मी इथे वांगे कट करून घेत आहे. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे, घरगुती घरच्या साहित्यात बनणारी आहे वांग्याची भाजी. अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच आपण वांग्याची भाजी इथे बनवूया आज. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मी इथे वांगे कट करून घेतलेले आहेत बघा. चला मी इथं पाण्यामध्ये वांग्याच्या फोडी काळ्या पडतात त्यामुळे मी पाण्यामध्ये टाकून ठेवत आहे. नंतर पाणी तर तुम्ही बघसालच पूर्ण काळं होते, त्यामुळे वांग्या कधीही चिरले वांगे की प्लेटमध्ये ठेवायचे नाही, ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. मी इथे कांदा कट करून घेते. चला आता माझा कांदा झालेला आहे, त्यात आपण लसूण सोलूया पटापट. लसूण सोलून घेते. सोपी रेसिपी आहे आजची आपली, नक्की ट्राय करून बघा तुम्ही वांग्याची भाजी. ज्यांना कुणाला वांग्याची भाजी आवडत नसेल त्यांना पण आवडेल, एकदम साधी आणि सोपी. इथे कोथिंबीर कट करून घेते. वाटाणे पण टाकायचे आहेत आपल्याला वांग्याच्या भाजीला. वाटाणे वांग्याची भाजी खूप छान होते, खूपच छान होते. वाटाणे नक्की ट्राय करा तुम्ही. लग्नात वगैरे भाजी बनते तशीच सेम आज आपण वांग्याची भाजी बनवूया. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. मी इथे वाटाणे घेतलेले आहे सोलून. तुमच्याकडे असतील तर तुम्ही घ्या, नसतील तर काही नाही, तसे पण छान होते. मी इथे तेल तापवायला ठेवलं, तेलामध्ये कांदा टाकते. कांदा मस्त असा परतून घ्यायचा, थोडासा लालसर कांदा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. त्यामध्ये मी मोहरी आणि जिरं टाकले, मोहरी आणि जिरं टाकले. त्यामध्ये लसूण टाकते, ते पण लसूण पण दोन ते सहा सेकंदपर्यंत परतून घेतला. मस्त असा कांदा लसूण आपला परतून झालेला आहे बघा. मी थोडीशी कोथिंबीर घालते, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे इथे.
ते पण दोन ते तीन सेकंद परतून घेते. आता आपण इथे हळद टाकू. मी अर्धा चम्मच इथे हळद टाकली. तिखट तुम्हाला जेवढं पाहिजे त्यानुसार तुम्ही चटणी टाकू शकता. मी इथे दीड चम्मच चटणी टाकलेली आहे. मीठ टाकलेलं एक चम्मच, चवीनुसार तुम्ही मीठ टाका. तुम्ही एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. मस्त असं पाच सहा सेकंद आपण परतून घेऊ छान. आता मी इथे वांगे टाकलेले आहेत. लगेच पाण्यातून काढून लगेच टाकायचे वांगे. बघा इथे वांगे टाकून घेतलेले आहे. बघा भाजी कसं कलर कसं बदलायला लागला. नंतर भाजी जशी जशी शिजली तशी तशी भाजीला कलर येतो छान. इथे आता वाटाणे टाकते सोलून घेतलेले. कच्चेच वाटाण्याला बॉईल वगैरे करायचं नाही, उकडवून घ्यायचे नाही, तसेच टाकायचे, भाजीसोबत शिजून जातील छान. असे भाजी आपण परतून घेऊ. स्लो गॅसवर करायची आपल्याला, ठसका लाग लागते भाजीला पाणी टाकले नसल्यामुळे एकदम कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायची. थोडं दोन मिनटं आपण प्लेट झाकून ठेवू. त्यात पाणी टाकू आपण यामध्ये. दोन मिनटाच्या नंतर आपण पाणी टाकू, नॉर्मल पाणी. मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकू शकता, तुम्हाला कशी भाजी पाहिजे तसं. हे बघा आपली भाजी किती छान दिसली आहे, दिसत आहे बघा. भाजीचा कलर पण चेंज झालेला आहे. बघा किती छान आपली भाजी. थोड्या वेळाने ती भाजी पूर्ण आटून घेईल पाणी. मी थोडंसं इथं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. असं काही नाही, तुम्ही टाकू पण शकता, नाही तुम्ही मसाले वगैरे टाकू शकता. मी इथे मसाले नाही वापरले.